लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जो 12वा हप्ता बऱ्याचशा लाभार्थ्यांना आला नव्हता आणि त्या अनुषंगानेच या आत्ताच्या ज्या अपडेट्सचा संबंध आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी जालना आणि नागपूर या दोन जिल्ह्यामधून आहेत, याच्या अगोदर मी कालच तुम्हाला बुलढाण्याच्या जिल्ह्याच्या संदर्भात सांगितलं होतं. त्या अगोदर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण बऱ्या प्रमाणात जे आहे फॉर्म अपात्र करण्यात आलेले आहेत. आता नागपूर आणि जालना या दोन जिल्ह्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म हे अपात्र केल्या जात आहेत. पण सर्वात अगोदर एक गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छितो की इथून पुढे आता ही जवळपास बघा एक शेवटची स्क्रुटिनीची स्टेप किंवा पाऊल म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण की ही आर्थिक निकषाच्या आधारावर आतापर्यंत पडताळणी झाली नव्हती. कारण की याच्यापूर्वी चारचाकीवर झाली किंवा इतर वेगवेगळ्या जे काही घटक आहेत तर त्यावर निकषाच्या पात्रतेवर झाली होती पडताळणी, परंतु आता सध्या याद्या ज्या आहेत ह्या अद्ययावत केल्या जाणारच आहेत इथून पुढे पण. पण इथून पुढे ज्यांना 13वा हप्ता येणार आहे अशा लाभार्थ्यांना येणाऱ्या वेळेमध्ये त्यांचा हप्ता हा अविरत चालू राहण्याची शक्यता ही फार अधिक आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणी पात्र असून पण अपात्र केल्या जात असतील तर त्या लाडक्या बहिणींनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार करायची आहे. आणि त्यामध्ये पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारत आहेत की आम्ही जर का ॲप्लिकेशनवरून फॉर्म भरला असेल तर मग कसं करायचं आहे, तर तुमच्या शेजारी पाजारी तुमच्या मैत्रिणीने ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरला आहे त्यांच्या फॉर्मच्या लॉगिन IDमध्ये जाऊन किंवा त्यांच्याद्वारे त्यांच्या सहमतीने तुम्ही तुमच्या फॉर्मची तक्रार त्यांच्या प्रोफाईलमधून देखील करू शकता. ही बाब तुम्ही इथं समजून घ्या ॲप्लिकेशनवाल्यांनी. आता येऊयात आपण आपल्या अपडेटकडे. जालना आणि त्यानंतर नागपूर या दोन जिल्ह्यांमध्ये एकूण किती फॉर्म अपात्र झाले आहेत त्या संदर्भात आपण आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पटपट माहिती सांगणार आहे. काल तुम्हाला पुराव्यानिशी मी सांगितलं होतं बुलढाणा जिल्ह्यामध्ये पण फॉर्म अपात्र झाले आहेत. फॉर्म अपात्र का होत आहेत एकदा परत एकदा सांगतो आहे. आर्थिक निकषाच्या आधारावर आयकर विभागाचा जो काही डेटा आहे, आयकर विभागाचा जो डेटा आहे म्हणजे माहिती थोडक्यात, तर ही आयकर विभागाची जी माहिती आहे लक्षात ठेवा, जी आयकर विभागाची माहिती आहे तर ती यादी जी आहे ती यादी त्या यादीमध्ये ज्या नावं आलेले आहेत म्हणजे आयकर विभाग ज्या लाडक्या बहिणी इन्कम टॅक्स भरतात किंवा ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे त्या लाडक्या बहिणीच्या यादीमध्ये नाव दिसलं की लगेच त्या लाडक्या बहिणीला जे आर्थिक निकषाच्या आधारावर अपात्र केल्या जात आहे. आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येमध्ये म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामधून 10-10, 15-15, 20-20, 30-30 हजार फॉर्म जर येणाऱ्या टायमामध्ये पण जर निघले तर त्यामध्ये काही कोणाला आश्चर्य वाटायला नको. पण जर का कोणत्या एखाद्या लाडक्या बहिणीला पात्र असून जर लाभापासून वंचित होत असेल तर ऑनलाईन पद्धतीने तक्रार कशी करायची आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ जाऊन पहा. बघा, जालना जिल्ह्यामध्ये पुराव्यासहित दाखवलं आहे 57,000 अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये कारण पण दिलेलं आहे. बघा की एकूण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या आहे 5,42,392 अर्ज दाखल झाले होते. मात्र आयकर बघा व्यवस्थित पहा, आयकर विभागाकडून सुरू असलेल्या पडताळणीमध्ये जवळपास 57,000 अर्ज बाद करण्यात आले आहेत.
पाहिलं का? परत सांगतोय, आयकर विभागाकडून जी काही माहिती दिल्या जात आहे तर त्यानुसार ते अर्ज जे आहेत अपात्र केले जात आहेत. जवळपास 57,000 तर फक्त जालन्यामधले फॉर्म निघत आहेत. म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणींना हप्ता आला नाही तर त्या त्या लाडक्या बहिणींचे नावं या अपात्र यादीमध्ये असण्याची शक्यता आहे. पण काही कारणानिमित्त जर काही लाडक्या बहिणींचे फक्त स्क्रुटनीच्या अभावी जर का काय त्यांचा जर का लाभ जर का तो होल्ड केला असेल जूनचा तर त्यांना येऊ शकतो जुलैमध्ये, काळजी करू नका. आणि ज्यांचा अपात्र झाला असेल तर त्यांनाही परत येणाऱ्या टायमामध्ये योग्य ती जी आहे तक्रार करून तुम्ही परत तुमचा फॉर्म जे आहे पात्र करू शकता. 2.5 लाखांपेक्षा जास्त कुटुंबाचं उत्पन्न असणे, सरकारी नोकरदार असणे, चारचाकी असणे किंवा विवाहित जे आहे जे वयमर्यादा आहे म्हणजे 65पेक्षा अधिक झाला असेल एक दिवस तरी पण चालणार नाही. संजय गांधी निराधार योजनेचा किंवा इतर ज्या योजना 1500 रुपये प्रति महिना मिळतो अशा योजनेचा कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल तर अशा वेगवेगळ्या कारणामुळेच जे आहे लाडक्या बहिणींचे फॉर्म रद्द होत आहेत. त्यानंतर बघा नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यामधील पण आपल्या चॅनलवर अशा प्रकारच्या तुम्हाला इथून पुढे कोणत्याही जिल्ह्याच्या संदर्भात असो, फक्त या एकच जिल्ह्याच्या नाही कोणत्याही जिल्ह्याच्या संदर्भात, काल पण तुम्हाला माहिती मी बुलढाणा जिल्ह्याच्या संदर्भात दिली. आता बघा नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यामध्ये 29,000 अर्ज अपात्र झालेले आहेत. किती? 29,000 अर्ज जे आहे अपात्र करण्यात आलेले आहेत. कारण नागपूर जिल्ह्यांमध्ये जालना जिल्ह्याच्या तुलनेमध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त असून पण तिथे जास्त अपात्र लाडक्या बहिणीचे फॉर्म सापडलेले नाहीत. आणि ही जी सध्याची जी काही म्हणजे जी स्क्रुटिनी चालू आहे तर ही आयकर विभागाकडनं जी यादी आलेली त्या यादीमध्ये नाव दिसलं की लाडक्या बहिणीचं लाडक्या बहिणी योजनेमधून नाव अपात्र केलं जात आहे. पण यामुळे जर काही तुमच्या मनामध्ये अशी शंका येत असेल की सर मी तर पात्र होते तरी पण माझं नाव गेलं आहे यादीमधून किंवा मला अपात्र झाला आहे, मला हप्ता आला नाही, तर जुलैमध्ये हप्ता येण्याची शक्यता आहेच, परंतु जुलैपर्यंत हप्ता येईल म्हणून आपण फक्त आशेवर बसायचं नाही. तर मधल्या वेळेमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवा, फक्त ईमेल करू नका. नारी शक्ती ॲप ज्यांनी नारी शक्ती ॲपच्याद्वारे ज्यांनी फॉर्म भरला आहे, ऑनलाईन पद्धतीने तक्रार कशी करायची सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टच्या व्हिडिओमध्ये उपलब्ध आहे. जाऊन प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ चेक करा, तिथे संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुर्तास एक गोष्ट आपण इथे क्लिअर करायला पाहिजे, आयकर विभागाच्या जे काही माहितीनुसार बऱ्याचशा लाभार्थ्यांचे फॉर्म जे आहेत ते अपात्र होत आहेत आणि जर चुकून एखाद्या लाभार्थ्याचा काही दुसऱ्या कारणानिमित्त, काही किरकोळ कारणानिमित्त, टेक्निकल कारणानिमित्त फॉर्म अपात्र झाला असेल तर ऑनलाईन पद्धतीने जे आहे तुम्ही तक्रार मांडू शकता, त्याची दखल घेतल्या जाते. त्याच्या संदर्भात पुराव्यासहित मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. त्यामुळे काही जर आता तुम्हाला या संदर्भात अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारा. पण इथून पुढे ज्यांना जो 13वा हप्ता येणार आहे तर त्या लाडक्या बहिणी खूपच लकी ठरणार, कारण की त्यांना येणाऱ्या वेळेमध्ये त्यांचा हप्ता बंद होण्याची शक्यता फार कमी आहे. कारण की आर्थिक निकषाच्या आधारावर सर्वाधिक लाडक्या बहिणींची संख्या या पडताळणीच्या अभावी निघू शकते. यानंतर काय दुसरी आणखी कुठली मोठी पडताळणी होण्याची शक्यता फार कमी आहे. चारचाकी जी झाली आहे, आता फक्त आर्थिक उत्पन्नाच्या आधारावर सर्व काही चालू आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.